त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, महाभारताचं युद्ध संपलं. अठरा अक्षयोनी सैन्याचा संहार झाला. अनेक राजे महाराजे त्यात मारले गेले. तर पांडवाकडचे बी सात अक्षयोनी लोक मारले गेले, कौरवाकडे अकरा अक्षयोनी लोक मारले गेले. आणि वास्तविक म्हणजे साहजिकच, आणि जे उरले लोक, जे जिवंत राहिले, त्या लोकांना दुःख झालं. तर त्या लोकांचं शांतवरण करण्यासाठी त्यांचे लांब लांबून सोयरे धायरे नातेवाईक त्यांचं शांतवन करण्यासाठी येऊ लागले. तर कोण जिवंत राहिलं? पांडव जिवंत राहिले, कुंती माता जिवंत होती आणि इकडं धृतराष्ट्र होता, गांधारी होते, एवढेच जिवंत राहिले. आणि मग ह्याचं सांत्वन करण्यासाठी देशोदेशीचे लोक येऊ लागले आणि त्यांचं सांत्वन करून जाऊ लागले. तर मग श्रीकृष्ण महाराजांना ठरवलं की आपण बी जावं. आणि मग श्रीकृष्ण महाराज आले, गा गांधारी मातेकडं आले. गांधारी माता महालात बसलेल्या होत्या. मग गांधारी माताला त्या दासीने सांगितलं की श्रीकृष्ण महाराज आलेले आहेत. मग श्रीकृष्ण महाराज आले आणि गांधारी मातेजवळ बसले जाऊन. गांधारी ओक्सा बोक्षी रडू लागली. कारण गांधारीचं असं म्हणणं होतं की माझे जे मुलं मारले ते केवळ श्रीकृष्ण मान श्रीकृष्णांना मारले. पांडवात काय ताकद आहे माझ्या मुलाला मारण्याची? पांडव तर निर्बल आहेत, पांडव भिकारी आहेत आणि त्यांच्याजवळ ते काय मारू शकतात? आणि त्यांचं मनोबल देखील तेवढं नव्हतं की पांडवासह पा कौरवासंग युद्ध करायचं. आणि शेवटी तर कौ पांडव हे पांडवामधला अर्जुन तर एक तर कडी निष्ठूनच पडली होती ना, पण ती निष्ठून पडलेली कडी श्रीकृष्ण महाराजांना जोडली जोडली. त्याला श्रीकृष्ण महाराजांना ज्ञान सांगितलं, त्याला उभं केलं आणि उभं केल्यानंतर तो युद्धाला तयार झाला. आणि युद्धाला तयार झाल्यानंतर मग हा एवढा संहार झाला. तर झाल्यानंतर ह्या गांधारी मातेचं रड रडणं झाल्यानंतर मग श्रीकृष्ण महाराज हळूच तिला म्हणले, माते आता हे जे लोक वारले तर हे त्यांच्या त्यांच्याच कर्मानं वारले. दुर्योधनानं जर सोयीनं राहिला असता, पांडवाचं राज्य पांडवाला दिलं असतं, आपण आपलं सुखानं खाल्लं असतं, तर मरण्याचा वेश वेळ आला नसता. परंतु हे त्याची त्याला आसक्ती भोवली, त्याचा अभिमान भावला, त्याच्याजवळ जे राज्यपद होतं ते राज्यपद भोवलं आणि त्यामुळं त्याला मरावं लागलं. माते आत्या, हे श्रीकृष्ण महाराजाची कुंती माता आत्या होत्या आणि कुंती मातेची मोठी जाऊ म्हणजे ही गांधारी माता, ती पण श्रीकृष्ण महाराजाची आत्याच होती. श्रीकृष्ण महाराज त्याला मान द्यायचे आणि मग तिला आत्या म्हणायचे. मग ती म्हणले, आत्या आत्या तू जाऊ दे, आता असे अनंत सृष्टी वाया गेले, अनंत सृष्ट्या गेल्या, अनंत सृष्टीमध्ये तू आजच आहेस या प्रपंचात असं नाही, आजच तुला लेकरं झाले असं नाही, तुला मी तुला माहीत नाही की तुझे किती जन्म झाले, मला माहीत आहेत माझे किती जन्म झाले, तुझे बी जन्म माहीत आहेत मला. बौने मी व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन, आत्या तुझे माझे अनेक जन्म झाले. बहुने मी व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन, पण तान्य मेध सर्वांनी न तो मेथ परंत. पण आत्या तुला ते कळत नाहीत, तुला माहीत नाहीत की किती तुझे जन्म झाले आणि किती बाऱ्या तुला लेकरं झाले आणि किती बाऱ्या मेले, किती बाऱ्या तुला दुःख झालं. ही पहिली बारी नाही, अनंत वेळा अनंत सृष्टीमध्ये तू हिंडत आली आणि मी बी अवतार घेत आलो. आणि पण मला माझे किती तुझे किती जन्म झाले, माझे किती अवतार झाले हे मला माहिती आहे. हां, बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन तान्यामेध सर्वांनी न तो मेथ परंत. तुला तुला आता माहीत नाही यातले काही, पण कारण मी आजोपी आहे, अजन्म आहे, आजोपी सन्नव्यात्मा भूता नामी स्वरूपीनं भूताचा ईश्वर आहे, पण प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया. आणि मग प्रकृतीला अधिष्ठित करून मी जन्म घेत असतो. आणि कशाला घेतो? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृतम धर्म संस्थापनार्थ आहे संभवामी युगे युगे. दुष्काचा दुष्कृत्य करणाऱ्याचा नाश करण्यासाठी आणि सुकृत करण्याचा करणाऱ्याचा रक्षण करण्यासाठी मी ह्या सृष्टीमध्ये येत असतो. आता हे ऐकल्यावर तर तिला जास्त दुःख झालं, कारण तिला वाटलं की मग यानं जे मारले म्हणजे दुष्कृत्य करणारे होते, म्हणजे माझे मुलं दुष्कृत्य करणारे होते, असं श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे का? तर असं तिला वाटलं आणि तिला जास्त दुःख झालं. आणि श्रीकृष्ण महाराज मग महाराज म्हणले आता आता जाऊ दे, असे अनंत जन्म झाले, अनंत दुःख झाले, आणि पण आता मी तुझ्या भल्याचा एक वर देतो तुला, ते वर माग. आणि वर माग म्हणल्यानंतर ह्या गांधारी माता खुश झाल्या आणि त्या म्हणल्या, कृष्णा खरंच मला वर देतो का? ती म्हणे हो खरंच देतो. मग दे मग वचन. मग दिलं वचन. आणि त्या बाईनं काय मागितलं बाई बापा, ती बाई म्हणली, देवा कृष्णा जसे तू माझी मुलं माझ्या देखत मारलेस तसे तुझेही मुलं तुझ्या देखत मरू दे. आणि वा तसं झालं माय बाबा. श्रीकृष्ण महाराजाचे जे यादव होते कुळ ते स्वतः दारू पिऊन झुंजून झुंजून मेले. तर तर मला सांगा, जर ह्या बाईनं बाईला परमेश्वर जर कळाला असता, कारण परमेश्वर का दिव्य जन्म, श्रीकृष्ण महाराज म्हणतात ज दिव्य जन्म कर्मचे मे दिव्य मेव मेव इति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति अर्जुन. माझा दिव्य जन्म कर्म ज्याला समजला ना त्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात याची गरज नाही. गांधारी मातेला श्रीकृष्ण महाराज समजले नाही. श्रीकृष्ण महाराज कोण आहेत, परमेश्वर अवतार आहेत, अनंत ब्रह्मांडाचे नायक आहेत, हे तिला समजलं नाही. आणि म्हणून ती त्याला फक्त श्रीकृष्ण म्हणजे आपला सोयरा आहे आणि पांडवाचा सहाय्यकारी आहे, आप पांडवाकडूनच बोलतो तो, आपल्याकडून बोलत नाही, असा तिचा ग्रह झालेला होता. आणि मग तिनं त्यामुळं क्रोधात येऊन तिनं तसा वर मागितला मायबापू. आणि त्यामुळं त्या बाईनं जर क्रोध आवरला असता तर क्रोध आवरून म्हणली असती, देवा आता हे अनंत सृष्टी हिंडत आलो, देवा मी दमलो, मी आता अनंत सृष्टीमध्ये फिरत आले देवा, आणि आता मी दमून गेले, आणि आता मला मोक्ष दे, आता मला ह्या संसारिक दुःखातून तू मुक्त कर, पुन्हा ह्या संसारात नको आता मला, हे ह्या संसाराचा मला आता कंटाळा आलेला आहे देवा, आता मला ह्या संसारातून मुक्त कर, मला ह्या देहातून मुक्त कर, मला ह्या संसारिक दुःखातून मुक्त कर. आणि असं जर म्हणली असती तर श्रीकृष्ण महाराज वचन तर दिलेलंच होतं, तर श्रीकृष्ण महाराज नक्कीच त्याचं त्या आवागमन चुकविलं असतं, कथागतम चुकविलं असतं त्या मातेचं. परंतु तसं त्या मातेनं मागितलंच नाही, कारण प्रत्येक जीव हा ह्या देहामध्ये मायेनं त्रिगुणानं बांधून टाकलेला आहे, रज तम सत्व. तर सत्वगुण बी आपल्याला चांगला वाटत असला तरी सत्वानं देखील आपल्याला बांधून टाकलेलं आहे. तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय, तो निर्मल आहे, प्रकाशक आहे, परंतु सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं बांधून टाकतो आपल्याला. सुख संगेन बदनाती ज्ञान संगेन साधन.
आणि रजोगुण आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव त्यांनी बदनाती कौन्तेय कर्मसंगेन, कर्माच्या संगतीनं आसक्तीच्या संगतीनं हा आपल्याला बांधून ठेवतो. आणि तमगुणाचं तर काय विचारतात, तमसो ज्ञान विधी मोहनम सर्वदीनाम प्रमाद आलस निद्रावी त्यांनी बदनाती भारत. प्रमाद आळस निद्रा यानं तो बांधून आपल्याला टाकतो मायबापो. आणि म्हणून माणूस हे तीन गुणानंच काम करत असते, आपल्या स्वतंत्र कोणीही काम करत नाही, सगळे त्रिगुणानुसारच काम घडत असतात. आणि नाही कंचित किश्चित शर्मपी जातो तिष्ठते कर्मकृत कार्य ते हेव सहकर्मे सर्व प्रकृती जाईल गुणे. सर सर्व किंचितही क्षणभर देखील माणूस कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही आणि ते सर्व कर्म हे प्रकृतीच्या गुणानुसार घडत असतात. आणि हे देखील मातेनं जे वर मागितला तो देखील त्रिगुणाच्या अधीन जाऊन मागितला मायबाप. त्रिगुणाच्या बाहेर जाऊन त्रिगुणाच्या त्रिगुणाला बाजूला सारून जर तिनं गुण मा वर मागितला असता तर भल्याचा वर मागितला असता, परंतु तिनं काय मागितलं की तुझे माझे लेकरं जसे मारलेस तू तसे तसे तुझे लेकरं तुझ्या देखत मरू दे आणि दुःख काय आहे हे तुला कळून येऊ दे. काय बाबा, श्रीकृष्ण महाराजाला काय दुःखे सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभ जया जीव असं सांगणारा परमेश्वर त्याला काय दुःख होणार आहे मला सांगा बरं. आणि हे संसार अनित्य आहे असं त्याला माहिती आहे, आपल्याला माहीत नाही. अनित्य वसुकम लोक, हे हे हा जो लोक आहे अनित्य आहे ना असुख आहे हे त्याला माहिती आहे, आपल्याला माहीत नाही. म्हणून आपल्याला संसाराची आसक्ती सुटत नाही. आपण को काम क्रोध लोभाची लोभानुसार आपण वर्तन करत असतो. आणि म्हणून श्रीकृष्ण महाराज पाचव्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतात, हे अर्जुनाला सांगतात, आपल्याला सांगतात, शकनोती हे वे सोडून प्राग शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भव संयुक्त ससुखी ज्ञाना. हे जे प्राग शरीर आहे हे प्राग शरीर सोडण्यापूर्वी जो माणूस कामाचा क्रोधाचा आवेग आवरतो, काम क्रोधोद्भव तर तो सुखी होतो. माय बाबा, सुखी व्हायचं असलं तर ह्या कामाचा क्रोधाचा आवेग आवरा. कोणावरही आपल्या किती बी कोणी वाईट बोललं, कितीही आपल्याला आपला अपमान केला तरी आपण आपलं संतुलन बिघडू द्यायचं नाही, आपली मनाची स्थिती बिघडू द्यायची नाही. आणि ते जे कर्म आहे, ते जे त्रिगुण आहेत त्या त्रिगुणानुसार कर्म करायचे नाही. स्वतंत्र होऊन त्रिगुणाच्या बाहेर जाऊन त्रिगुणाच्या वेगळं होऊन कर्म करायचे.
आणि आणि कामाचा क्रोधाचा आवेग आवरायचा. काम क्रोधोद्भव संयुक्त सुखी नरा, तर तो माणूस सुखी होतो. आणि जो कामाचा क्रोधाचा आवेग आवरू शकत नाही तो माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. म्हणून मायबाबा, तुम्हाला सुख जर पाहिजे असेल तर कामाचा क्रोधाचा आवेग आवरा आणि ह्या सृष्टीमध्ये तुम्ही सुखी व्हा, ह्या जन्मामध्ये सुखी व्हा. नाही तर आपल्याला सुख आपल्या जवळ बी उभा राहत नाही. त्यामुळं मायबाबा सुखी व्हा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो आणि तुम्हाला एक विनंती करतो की हा जो Deval official ग्रुप आहे हा गीता ज्ञानाचं प्रचार आणि प्रसार करणारं एक एकमेव चॅनल आहे आणि ते त्या चॅनलला कृपया तुम्ही नवीन जर असताना ह्या चॅनलवर तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.